माझं नाव आहे Rahul Gawai, तुम्ही पाहता Rahul Gawai Vlogs. तर आज आपण शेताच्या रस्त्यानं आहे आणि आज आपल्याला आपले दोन एम आहे. एक तर पेटीतलं ॲटो स्विच बंद करणं आणि Red Bullला आपल्या घरी आणणे, म्हणजे आपला जो Red Bull आहे शेतात, म्हणजे वासरू, ते घरी आणणे. त्यासाठी आपण शेतात जात आहोत. हे पळसाला किती मोहर लागला आहे लाल लाल फुलाचा, पाहू शकता तुम्ही, 4x 1x. तर चला, खाली पण पडलेले आहे. तर आपण रस्त्याने सध्या. हे पा DP bell आणि आता समोरून गाडी येते, तर आपला व्हिडिओ पॉज करू आपण. ही पा गावातली बैलगाडी, 1x 2x 4x बैलगाडी पाहू शकता तुम्ही. तर चला, आता या रस्त्यानं आपल्याला वरती जायचं आहे. हे पा किती दगडं आहे, मेनी स्टोन, किती दगडं आहे इथं. चला तर चला, इथं जवळपास एक विहीर आहे, तर तुम्हाला सगळ्यात पहिले त्या विहिरीचं पाणी दाखवतो मी तुम्हाला. कारण आपला आहे बस सूर्यास्त होऊ राहिला, 2-3 मिनिटात सूर्यास्त होऊन जाईल. आणि आपले जे व्लॉग असतात ते गावाकडचे असतात, एकदम शांतता एकदम. हे पा, आता आलो आहो आपण विहिरीजवळ. हे पा, आपली एक बकेट पडेल या विहिरीत, ही एक पिवळ्या कलरची बकेट आणि इथं एक हे पडेल माझ्याकडून, काय म्हणतात ते, एक स्टीलचा डबा पडेल इथं या कोपऱ्याला मधात. तर भेट अशी ही विहीर आहे, 60 फूट विहीर आहे. तर चला, विहीर सोडून आपण आता Red Bull म्हणजे आपल्या जो गोरं आहे त्याच्याकडे वळूया. हे पहा, संध्याकाळचं वातावरण किती छान असते शेतातलं. आणि हे छान छान व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब नाही केलं चालते, कारण तुम्हाला जर कंटेंट आवडत असेल तर तुम्ही म्हणायचं, आपल्याला बोलायची गरज नाही लागणार. तर चला पुढे वळूया. तर आज तुम्हाला दाखवणार आहो मी Red Bull कुठं बांधलेला आहे आपला. आणि सगळ्यात पहिलं आपल्याला ॲटो बंद करणं आहे. तर चाबी गिबी आजच्या व्लॉग्समधले आपल्या दोन एम आहे. पहिला आपला Red Bull घरी नेणे, म्हणजे गोरं आपलं घरी नेणे, आणि सेकंड एम आहे आपल्या व्लॉगमधलं ॲटो स्विच बंद करणे. ते पहा ते गोरं, 1 2 3, थांबा स्टेबल करतो कॅमेरा. हे पहा, आंब्याच्या झाडाखाली आहे, पाहू शकता तुम्ही. तर चला, हा आहे आपला Red Bull. हे पहा, पाहू शकता तुम्ही, 1x 2x 4x. तो पहा कसा आनंदी झाला मी आल्यावर. ओह ओह, तेव्हा मारतं का? नाही नाही, मारत नाही, मारत नाही, पण दुसऱ्याला मारतो तो, आपल्याला नाही मारत. एकदा मारला होता मी त्याला चांगला. हा आहे आपला Red Bull. हा पडला होता परवा दिवशी विहिरीत, तिच्या पायाला जखम लागलेली आहे. हे पहा, ही इथं लागलेली आहे. तर ह्या Red Bullला इथं सोडू आपण, नंतर घेऊया याला. पहिला ॲटो बंद करून टाकू. तर चला, हे आहे आपला बोरवेल आणि ही लाईन आहे. सुडी आपली झाकायची राहिली, ती झाकून टाकू, ही पण झाकून टाकू.
तर मित्रांनो, आपल्याला काही चाबी नाही सापडली, तर चला आपण पप्पाला विचारूया. आणि मग नंतर हे पहा आपला लसूण, तुम्ही पाहू शकता आपल्या वावरात लसण टाकलेलं आहे, आपण लसणाला पाणी दिलेले आहे. ह्या वर्षभर पुरतो आपल्याला. पलीकडून कांदा पण टाकेला आहे, कांदा लावलेला आहे सध्या. आणि हे पहा बॉटल, इथं बऱ्याचशा बॉटली असतात पाणी प्यायसाठी. आता गोरं आपलं जे हे ते घरी जाण्यासाठी तक तक करत आहे, त्यासाठी आपण आता लवकर घराकडे वळूया. आता खाऊ जरशक शोपा. हे पहा शोपाची झाडं किती आहे आपल्याजवळ, बरेचसे झाडं आहे, एकदम मस्त लागतात त्या हिरव्यागार. एकदा आता जरशक घेऊ. हे पहा, अशा हातानं घ्यायच्या, मस्त पायाच्या आणि एकदम. चला तर या व्हिडिओला अल्पविराम देऊया आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. हे पहा आपली शाळू, यावर्षी पूर्ण शाळू आपण घरी ठेवणार आहोत, कारण भरपूर लागते आपल्याला शाळू. शाळू नाही, ज्वारी आहे. हे पहा इथं इन्फ्लोरेन्सेस म्हणजे फुलं, असे बारीक बारीक फुलं दिसत असतील तुम्हाला. हे आपली 3 बिघा म्हणजे 1 एकर ज्वारी आहे. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आपले 2 एम कंप्लीट झाले, एक एम कंप्लीट नाही झालं, तो फोन लावून विचारून घेऊ आपण. आणि असेच आपले व्हिडिओ पाहत राहा, त्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी भेटत राहा राहुल गवई व्लॉग्सवर. Signing in Rahul Gawai Vlogs. तर आज संध्याकाळ झालेली आहे. हे पहा, हे आहे हिरवे हिरवेगार झाडे. आपल्या ॲडसन्समध्ये आता पेमेंट यायला सुरुवात झालेली आहे. नंतर पिन व्हेरिफिकेशन त्याचा व्हिडिओ बनवू आपण एखाद्या दिवशी भरपूर. तर चला भेटूया पुढच्या व्लॉग्समध्ये. बाय बाय मित्रांनो. माझं नाव आहे राहुल गवई, तुम्ही पाहता Rahul Gawai Vlogs. Bye.